संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागल जवळील अपघातात तरुण ठार. कागल निढोरी राज्य महामार्गावर सोमवार दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी 3 ते 4 च्या दरम्यान वड्डवाडी कागल येथे अपघात झाला. या अपघातात पिंपळगाव खुर्द, तालुका कागल येथील युवक अजय प्रकाश वायदंडे, वय 19, हा युवक ठार झाला. घटनास्थळावरील व कागल पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पिंपळगाव खुर्द येथील तरुण अजय प्रकाश हा सोमवारी दुपारी 4च्या दरम्यान मोटरसायकल क्रमांक MH 09 1 GS 6574 या मोटरसायकलवरून कागलच्या दिशेने येत होता. त्याचवेळी दुधाचा टँकर GJ 21 Y 6181 हा कागलकडून मुरुगुडकडे जात होता. हा टँकर वडवाडी येथे आला असता तेथील पुला शेजारी एक मोठा रस्त्यात खड्डा पडला आहे. तो खड्डा चुकवण्यासाठी टँकर रस्त्याच्या मध्यभागी आला. त्याचवेळी पिंपळगावकडून कामानिमित्त जाणारा अजय त्या टँकरला समोर थडकला. या अपघातामध्ये तो ठार झाला. सदरची तक्रार शुभम प्रकाश आकुर्डे, राहणार पिंपळगाव खुर्द, तालुका कागल यांनी अशोक लेलँड टँकर चालक सुलेमान तस्लीम खान, सध्या राहणार महालक्ष्मी कॉलनी, जयसिंगपूर यांच्या विरुद्ध दिली. कागल तालुक्यामध्ये जवळजवळ सर्व रस्त्यावरील बऱ्याच ठिकाणी मध्यभागी व बाजूला असे खड्डे पडले आहेत, परंतु याकडे कोणीही लक्ष देत नाही. या खड्यामुळे सतत छोटे मोठे अपघात होत असतात. जबाबदारी असणाऱ्यांनी वेळीच लक्ष दिले असते तर एक जीव वाचला असता, असे घटनास्थळावरील नागरिकांनी सांगितले. अधिक तपास हेड कॉन्स्टेबल विजय पाटील करीत आहेत.